दिवाळीनिमित्त सोलापूर IT असोसिएशनच्या वतीने IT professional संवाद व नेटवर्किंग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
दिवाळीच्या आनंदमयी सणानिमित्त सोलापुरातील अनेक तरुण IT क्षेत्रात जे पुणे, मुंबई, हैदराबाद, बेंगळुरू यांसारख्या महानगरात कार्यरत आहेत, त्या आपल्या कुटुंबासह दिवाळी सण साजरा करण्यासाठी काही दिवसांसाठी सोलापुरात परतले आहेत. या तरुणांनी यंदा फक्त दिवाळीचा उत्सव साजरा करण्यापुरतेच नव्हे, तर सोलापूरला पुढील IT hub बनवण्याच्या उद्दिष्टाने एकत्र येण्याचा संकल्प केला आहे. काही दिवसातच सोलापुरात IT park स्थापन करण्याबाबतच्या हालचाली वेगाने सुरू झाल्या आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर IT असोसिएशनच्या वतीने रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 8 या वेळेत Solapur film city, Vijapur road, Solapur येथे एक विशेष IT professionals संवाद व नेटवर्किंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात शहरातील आणि बाहेरील IT professionals व्यावसायिक परस्परांशी संवाद साधणार असून सोलापूरमध्ये रोजगार निर्मिती, नव्या टेक्नॉलॉजी स्टार्टअपची स्थापना तसेच गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी काय पावले उचलता येतील यावर चर्चा होणार आहे.